नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. 100 गावांना बीएसएनएल रेंज मिळणार. आदिवासी भागातील 100 गावांना बीएसएनएलची रेंज मिळणार आहे. 38 टॉवर्स उभारण्यात आले असून हे काम अंतिम टप्प्यात आल्याची आदिवासी भागात फेरफटका मारला असता दिसून आलं. प्रत्येक गावातील ग्रामपंचायत तसेच वैयक्तिक लँडलाईन कनेक्शन देखील देण्यात येणार आहे. त्यामुळे अकोले तालुक्याच्या शहरी आणि ग्रामीण भागाचा संपर्क वाढणार आहे. ग्रामपंचायत, महसूल, जिल्हा परिषद शाळा, माध्यमिक शाळा, शिक्षण संस्था, बँक, बचत गट, बांधकाम, वनविभाग यांना रेंज मिळाल्यानं संगणकाद्वारे ऑनलाईन कामं जलद गतीनं होतील. ही कामं जलद गतीनं होण्यासाठी संबंधित विभागाचे अधिकारी, कर्मचारी या कामासाठी मदत करीत आहेत. तर स्थानिक ग्रामस्थ देखील टॉवर्स कामासाठी जागा उपलब्धता, तांत्रिक कर्मचाऱ्यांना भोजन, पाणी, राहण्याची व्यवस्था करून हे काम रात्रंदिवस एक करून कोणत्याही परिस्थितीत गावात रेंज येण्यासाठी वाटेल ते म्हणत सर्वच काम करत आहेत. अकोले तालुक्यात जुने 4 टॉवर्स असून फोपसंडी, खिरविरे, पळसुंदे, कोहणे या 4 गावातील परिसरात अपग्रेड करण्यात आले असून नवीन 34 टॉवर्स बसवण्यात आलेत. परिसरातील 100 गावात रेंज येणार असून हे काम अंतिम टप्प्यात आलंय. तसेच सर्व तांत्रिक कामं 70% पूर्ण झालंय. यापूर्वी कोणत्या ठिकाणी सिग्नल आहे की नाही याचा सर्वे करून त्याप्रमाणे लोकेशन निश्चित करून टॉवर्स बसवण्यात आले. प्राथमिक सिग्नल टेस्ट करून सर्व नियोजन झालं असून लवकरच सर्व 38 टॉवर्सवरून प्रत्येक वाडी वस्तीत रेंज येऊन संपर्क वाढणार आहे. यातील सर्व अडचणी दूर झाल्या असून डिसेंबर अखेर किंवा जानेवारी 2025 पर्यंत तालुक्यातील सर्व टॉवर्समधून व्यवस्थितरित्या बीएसएनएलची सेवा जनतेला मिळेल.